नमस्कार, कसे आहात? तर मी ऋतुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराट घेऊन येऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आरुषची चांगली झोप झाली होती आणि नंतर उठून तो पप्पांना झोका देण्याचं काम करत होता आणि त्याचे पप्पा सांगत होते की जे चुलते आहेत ना त्यांच्या हंबाला बेबी झालं आहे म्हणून. तर मी कालच्या व्लॉगमध्ये बोलले होते की माझ्यासोबत एक प्रॉब्लेम झाला, तर तो प्रॉब्लेम आहे हा. काय झाले तोंडाला माहीत नाही, पण असे फोडफोड आलेत सगळीकडे आणि मी एवढ्या टेन्शनमध्ये आहे आणि ह्यांचं चाललं आहे मला हसायचं काम, म्हणून मला आला होता त्यांचा राग. एकतर मला माझा स्वतःचाच राग आला आहे की का का माझ्यासोबतच असं होत असेल. त्या तारक मेहता का उलटा चष्मामधल्या जेठालालपेक्षा जास्त प्रॉब्लेम्स माझ्या लाईफमध्ये येतात का काय माहिती. देव माझ्यासोबतच असं का करत असेल. सणासुदीच्या राड्यात नेमकं हे तोंडाला असं होऊन बसलं आहे, कसं काय करायचं मला काही समजेना झालं आहे. इथे आरुषचं चाललं होतं खेळायचं काम आणि त्याला हंबाचं बेबीही दाखवायला घेऊन आले होते मी. तर तो म्हणत होता की हंबाला बेबी झालं, हंबाला बेबी झालं आणि खूप खुश होता. त्यानंतर एवढं सगळं वटांगण आहे खेळायला, तरी लेकराला इथे वाळूत खेळायचं असतं. सगळे हातपाय पांढरे करून घेतले आहेत त्याने. शांत तर काही खेळत नाही, सगळीकडून नुसता इकडं पळायचं तिकडं पळायचं. आणि आमचे हे शेतकरी नवरोबा आमच्या गाईला पाणी पाजतायत आणि पाणी पाजता पाजता फोनवरही बोलायचं काम चालू आहे. दोन्ही कामं सोबतच झाली पाहिजे, काही कोणत्या कामाला खंड नाही पडला पाहिजे, बरोबर आहे की नाही. त्यानंतर आरुषला लॉलीपॉपचा आमिष दाखवून घरात आणलं आणि थोडीशी TV लावून दिली होती. तर त्याचं चाललं होतं असं शांत बसून TV पाहणं, खूप रेअर गोष्ट आहे ही. त्यानंतर मी ही चहा घेतला आणि संध्याकाळी असे थोडेसे दिवे वगैरे लावले होते आणि रांगोळी काढली होती मी. एकंदरीत असं काहीसं दिसत होतं बाहेरचं अंगण. मला कसला मूड नाही, त्याच्यामुळे रांगोळी माझी चांगली आहे ना, तशी मी काढते चांगली रांगोळी, पण काय झालं आहे मला काही समजेनाच झालं आहे. <laughs> माझी रांगोळीसुद्धा चांगली आहे ना. नंतर आज स्वयंपाकाची जिम्मेदारी माझ्याकडं नव्हती. आईंनी भाकरी केल्या आणि आरुषचे पप्पा आणि भाऊजी यांनी भाजी केली. आज चिकन आणलं होतं, त्याच्यामुळे मी काही केलं नाही ते, त्याच्यामुळे दोघांचंही चाललं आहे कसं करायचं.
मला विचारत होते कसं करायचं, मी त्यांना सांगत होते आणि तशी तशी त्यांची प्रोसेस चालू होती दोघांचीही. तसं आजारपणात आरुषचे पप्पा करतात मदत आणि हेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की घेतात काहीतरी ते एफर्ट्स. त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच इव्हिनिंगचा चहा पिताना सुरू केला आपला शूट करायला. आणि आरुषला आई खिचडी भरवत होत्या आणि आम्ही सगळे चहा पित होतो. आणि त्यानंतर आई आरुषला शेजारी एक मंदिर आहे तिकडे घेऊन गेल्या होत्या. मग मी ही रांगोळी काढायला घेतली, अशी काढली थोडीशी बारकी छोटीशी रांगोळी. आणि आरुषच्या पप्पांचं इथं संध्याकाळच्या दिव्याबत्तीचं काम चालू आहे. माझा काय जास्त मूड नाही आणि थोडंसं दुखत पण आहे ना माझं तिथं, त्याच्यामुळे ह्यांची मदत करायचं चालू आहे मला. आणि हेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की करतायत मदत मला म्हणून. आरुषचे पप्पा, आरुष आणि आई ह्या तिघांनीच सगळे दिवे लावले होते अंगणामध्ये. काहीतरी झालं होतं तर आरुष सांगत होता काय झालं आहे, मला काही त्याची भाषा समजली नाही ना, आता मला आठवतही नाही काय सांगत होता नेमकं. नंतर हे दिवाबत्ती करतायत तोपर्यंत मी म्हटलं स्वयंपाक घ्यावा आवरून. स्वयंपाक तर काही जास्त करायचा नव्हता. आरुषच्या पप्पांनी शिपी आमटीचं पार्सल आणलं होतं आणि भाकरीच टाकायच्या होत्या, तेवढ्या भाकऱ्या घेतल्या मी टाकून पटपट. एवढ्या वर्षातून एकदा सण येतो आणि नेमकं सणासुदीच्या मिठीतच असं काहीसं झालं आहे माझ्या चेहऱ्याला आणि नेमकं चेहऱ्याला झालं आहे, दुसरीकडे कुठे झालं नाही. त्याच्यामुळे मूड माझा एकदम खराब आहे. मला कसलंच काहीच हसूसुद्धा येत नाही माझ्या चेहऱ्यावर, एकदम सिरियस पेशंटसारखी मी सिरियस असते. एकतर सण नव्हता करायचा आमच्या आजींमुळे आम्हाला, पण पूजा वगैरे तर करायचं होतं ना, त्यातही हे असं होऊन बसलं आहे माझ्यासोबत. आणि इकडे गावाकडे आल्यापासून ना आरुष आमच्याकडे खूप कमी वेळ असतो. आणि इथे आरुषच्या पप्पांनी बळच आरुषला घेत होते आणि त्यांची मस्ती थोडीशी चालू होती काहीशी अशी. त्याला आमच्याकडे थांबायचंच नसतोच तो, म्हणजे त्यांच्याकडे नसतो, माझ्याकडे नसतो, दुसरीकडेच असतो तो, बाकीच्यांकडे आमच्याकडे यायचंच नसतं त्याला. आणि संध्याकाळी दिवे वगैरे लावल्यावरती बाहेरचं हे असं काहीसं दिसत होतं. चला इथेच एंड करूयात आजचा ब्लॉग. बाय, काळजी घ्या.